ज्ञानयोगी डॉ. श्रीकांत जिचकार हे महाराष्ट्राला पडलेले एक सुंदर स्वप्न होते. आपले ज्ञान त्यांनी स्वतःपुरते सीमित न ठेवता प्रत्येक व्यक्तीला त्यांनी वाटले. व्यापक दूरदृष्टी असलेले ते भविष्यवेत्ता होते. काळाच्या पुढे जाऊन वाचणारे ते योगी असतात त्यांच्यापैकी ते एक होते. त्यांचे आर्थिक, सामाजिक, विज्ञान, तंत्रज्ञान क्षेत्रातील चिंतन हे महाराष्ट्रासाठी दिशादर्शक ठरले या शब्दात मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्ञानयोगी स्वर्गीय डॉ.
म्हणजे नवीन नागपूर हे तयार करण्याकरता देखील आपण मान्यता दिली आणि या दोन्ही कामांच्या लँड ॲक्विजिशन सतरा हजार कोटी रुपये हे आता आपण उपलब्ध करून दिलेले आहेत.
श्रीकांत जिचकार यांचे स्मरण केले.
आणि आपला प्रयत्न आहे की नागपूरला आज इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत, I T येत आहे, टेक्नॉलॉजीचं, फिनटेकचं एक हब म्हणून पुढच्या काळामध्ये नागपूर हे तयार झालं पाहिजे आणि सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज ज्या आहेत याचं केंद्र म्हणून नागपूरला विकसित करण्याचा आपला प्रयत्न आहे.
घोले पेट्रोल पंपापासून कॅम्पसपर्यंत बांधण्यात आलेल्या ज्ञानयोगी डॉ. श्रीकांत जिचकार उड्डाणपुलाचा लोकार्पण सोहळा पार पडला. त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात फडणवीस बोलत होते. यावेळी केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी, पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, आमदार संदीप जोशी, मोहन मते, परिणय फुके, चरणसिंग ठाकूर, डॉ. विकास महात्मे, डॉ. मिलिंद माने, सुधाकर देशमुख, दयाशंकर तिवारी यांच्यासह अनेक जण प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते.
आणि त्या दृष्टीने हे नवीन नागपूर एक स्मार्ट अशा प्रकारचं शहर असेल जे पूर्णपणे औद्योगिक शहरासारखं आपण त्या ठिकाणी तयार करणार आहोत. म्हणजे नवीन नागपूर हे तयार करण्याकरता देखील आपण मान्यता दिली आणि या दोन्ही कामांच्या लँड ॲक्विजिशन सतरा हजार कोटी रुपये हे आता आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि आपला प्रयत्न आहे की नागपूरला आज इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत, I T येत आहे, टेक्नॉलॉजीचं, फिनटेकचं एक हब म्हणून पुढच्या काळामध्ये नागपूर हे तयार झालं पाहिजे आणि सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज ज्या आहेत याचं केंद्र म्हणून नागपूरला विकसित करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टीने हे नवीन नागपूर एक स्मार्ट अशा प्रकारचं शहर असेल जे पूर्णपणे औद्योगिक शहरासारखं आपण त्या ठिकाणी तयार करणार आहोत.
त्या ठिकाणी तीन तीन चार चार हजार लोक पाहू शकतील ते कार्यक्रम, अशी आपण व्यवस्था करण्याचाही प्रयत्न करतो. मागच्या वेळी पंढरपूरची वारी तीन हजार कलाकारांनी स्टेजवर केली, दोन हजार लोकांनी, तीन हजार लोकांनी एका वेळी रेकॉर्ड केला आणि नागपूरच्या मुलांनी तबला, व्हायोलिन सगळं सुंदर संगीत, नृत्य, नाटकाचा प्रयोग केला. आपल्या इथे वंदे मातरम आणि मनाचे श्लोक तीस हजार मुलांनी सकाळी भक्ती महोत्सवात म्हटले आणि त्यात Guinness Book of World Record झाला. म्हणजे सांस्कृतिकदृष्ट्या क्रीडांगणाच्या दृष्टीने सर्वांगीण विकास आपल्या शहराचा झाला पाहिजे, हा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने करण्याचा प्रयत्न देवेंद्रजींनी मी केलेला आहे आणि याच्यात अनेक लोकांचं सहकार्य मिळालेलं आहे. मला आनंद आहे की या सगळं करत असतानाच उत्तम बगीचे झाले पाहिजे, उत्तम मार्केट झाली पाहिजे. रस्त्यावर जे भाजीपाला भाजी मार्केट्स आहेत, मटन मार्केट आहे, ते आतमध्ये एअर कंडिशन याच्यात चांगल्या याच्यात गेली पाहिजे, असा आपला प्रयत्न आहे. आपण लंडन स्ट्रीटमधली जागा जी रेल्वेची डिफेन्सची रेल्वेला ती अडीच कोटी रुपयात मिळवली आणि अडीच कोटी रुपयाच्या गुंतवणुकीवर आज आपण अडीच हजार कोटी रुपये कमावतो आहे. लंडन स्ट्रीटवर अतिशय सुंदर आता मार्केट तयार होणार आहे, ऑडिटोरियम तयार होणार आहे, खेळाचे बॅडमिंटन सगळ्या प्रकारचे खेळाची सुविधा राहणार आहे आणि एका प्रकारे अशाच प्रकारच्या व्यवस्था नागपुरातल्या सगळ्या भागात व्हाव्या. देवेंद्रजी, आत्ता नुकतंच आमच्या एन एच आयमध्ये या देशामध्ये जी लिगसी सॉलिड वेस्ट आहे पूर्ण देशात जेवढी आहे तेवढी पाच वर्षाच्या आत दोन हजार सत्तावीसपर्यंत ही सगळी वेस्ट सॅग्रिगेट करून रोडमध्ये टाकण्याचा कार्यक्रम आम्ही आखला आणि दिल्लीमध्ये आणि अहमदाबादमध्ये ऐंशी लाख टन म्युन्सिपल वेस्टचा कचरा रोडमध्ये टाकला आणि आता तो कचरा जो टाकलेला आहे त्याच्यामध्ये पुढल्या सत्तावीसपर्यंत या देशातला सगळा कचरा हा रोडमध्ये टाकण्याचा आम्ही कार्यक्रम आखलेला आहे. पण मला आनंद आहे की नागपूर हे शहर असं आहे की जी जागा भांडेवाडीत रिकामी झाली त्या जागेवर आम्ही प्रवीण दटके महापौर असताना देवेंद्रजींच्या संमतीने सिम्बॉसिस युनिव्हर्सिटी आणली. कृष्णा खोपडे यांचा विशेष आग्रह होता की पूर्व नागपूरमध्येही फॅसिलिटी झाला पाहिजे, कारण आम्ही शहरात राहतो, सगळ्या चांगल्या गोष्टी तुम्हाला पश्चिम नागपुरातच मिळतात, पुलाच्या तिकडे आमची हालत खराब आहे. त्यामुळे सिम्बॉसिसमध्ये आता दहा हजार मुलं शिकतात आणि जिथे कचऱ्याची सुगंधी येत होती तिथे आता वर्ल्ड स्टँडर्डची युनिव्हर्सिटी झाली. आणि नुकतीच मला माहिती मिळाली की त्या युनिव्हर्सिटीतून शिकून बारा हजार मुलं आता जगातल्या कानाकोपऱ्यात जाऊन नोकरी करतात, काम करतात आणि त्यांनी नागपूरचं नाव मोठं केलं आहे. आता दुसऱ्या ठिकाणी पुन्हा देवेंद्रजींनी सहमती दिली आणि आता नर्सिंग होमजी ही आपल्या देशातली सगळ्यात पाच मधली संस्था आहे. K G to P G हे पन्नास कोटीचं त्यांचंही काम सुरू झालं आणि लवकरच ते पूर्ण होणार आहे. त्याच ठिकाणी कृष्णाभाऊंनी डॉक्टर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावाने मोठं हॉस्पिटल देखील मंजूर करून त्याचंही बांधकाम सुरू केलेलं आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महानगरपालिकेच्या कचऱ्यापासून नेदरलँडची टेक्नॉलॉजी आली, तो प्रकल्प आता जवळपास तीन महिन्यात पूर्ण होणार आहे. आणि कचऱ्यापासून मिथेन बायोडायजेस्टर टाकून मिथेनपासून बायो सी एन जी अठ्ठावीस टन पर डे तयार आहे. आणि येणाऱ्या काळात नागपुरातल्या गाड्या ज्या सीएनजीवर चालतील तो सीएनजी भांडेवाडीतून तयार आपल्याला मिळणार आणि प्रदूषणापासून मुक्ती मिळणार आहे. आपल्या इथलं जे सांडपाणी आहे ते सांडपाणी.
<laughs> मी नितीनजीचा आभार मानतो की त्यांनी मला तुम्ही घोषणा करा, पण मी घोषणा करणार नाही, तुम्हाला अधिकार नाही. पण एक कोराडी रोडवरनं इकडं भोसला मिलिटरीकडे बोकाराकडे जाणारा जो टी पॉईंट आहे उडानपूल, त्या उडानपुलाचं काम माननीय नितीनजी आपण मंजूर कराल अशी अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो. पुन्हा एकदा नागपूर शहराच्या जनतेला करून आपला आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.